भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून आजच्या या विजयी संकल्प मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या जो होणाऱ्या पाचोऱ्या तालुक्याचे भावी आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजयरावजी पवार, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष मोरे साहेब, रावसाहेब पाटील, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे पण कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे असल्यामुळे सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, मातांनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, आंखें होकर भी बने अंधे तो बिजली गवार क्या जाने, आंखें होकर भी बने अंधे तो बिजली गवार क्या जाने, जिस अंधे को चिराग नहीं मालूम वो उजाला क्या जाने, जिसे लड़ना नहीं मालूम वो तीर तलवार क्या जाने. खरं म्हणायला गेलं तर शेवटचं भाषण म्हणजे फार मोठी कसोटी असते आणि त्यात महिलांना बसवणं म्हणजे त्याच्यात मोठी कसोटी आहे. याचं कारण स्वयंपाकाची वेळ झाली आहे, पती वाट बघतोय, पोट्टा वाट बघतोय, जेठानी वाट बघतीये, देरानी वाट बघतीये, सासूबाई वाट बघतीये. मी जास्त वेळ आपला काही घेणार नाही, पण आजची उपस्थिती महिलांची बघून आप्पासाहेब, पुरुषांचं मला माहित नाही, पण महिलांची उपस्थिती बघून मी सांगतो, मी काय ज्योतिकार नाही, भविष्यकार नाही, साधू नाही, संत नाही, पण शंभर टक्के तुम्ही तिसऱ्या वेळेस आमदार झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये झालेला आहे. कौवा कितना भी ऊंचाई पर बैठे वो कबूतर नहीं हो सकता. कौवा कितना भी ऊंचाई पे बैठे वो कबूतर हो नहीं सकता. कौन जीत जाएगा, कौन हार जाएगा, ये तो वक्त बताएगा, ये तो वक्त बताएगा. त्यामुळे ही गर्दी ही भाड्यानं आणलेली गर्दी नाही आहे. शिवसेना या तालुक्यात कशी उभी राहिली हे गुलाबरावांना माहिती आहे. एकोणीसशे शहाण्णव साली मी आज जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख असताना मला आठवतं, तात्यांपाशी टी एन पासिंग नंबरची अँबॅसेडर गाडी होती. तात्यांचा पहिला प्रवेश माझ्या हाताने झाला जैन पाठशाळेत आणि त्याच्यानंतर तात्यांचा प्रवेश झालता मुंबईला सुभाष देसाईंच्या थ्रू बाळासाहेबांकडे.
मी तर किशोरआप्पाला ओळखायचं नाही, हा पोलीसवाला म्हणजे आमचा दुश्मन. तरी की त्या काळामध्ये सगळ्यात जास्त त्रास कधी काँग्रेसवाल्यांनी द्यायला लावला असेल तर तो पोलिसांच्या थ्रू द्यायला लावला. दुर्गा देवी आली पोलीस, गणपती बाप्पा आला पोलीस. त्यामध्ये काँग्रेसवाल्यांनी पोलिसांच्या माध्यमातून जो अन्याय आमच्यावर केला, पोलिसांची इच्छा नसताना आमच्यावर अन्याय झाला, त्यावेळेस किशोरआप्पा पोलीस होता. आणि आज बघा, ये पोलीस बन गए आमदार. मी नेहमी आमदारांमध्ये ज्यावेळेस बसतो, पोलिसांचा विषय नसतो, तेव्हा आम्ही सांगतो, आमचा पोरगा आहे ना पोलीस होता. माहित नव्हतं राजकारणात यायचं. मला आठवतं तो, तो प्रसंग मला आठवतो. माझी नातनी बोलत होती डॉक्टरीन, अरे बेटा रडते कशाला, हम लढने वाले लोग है. हा जो गुलाबराव पाटील बोलतोय ना बेटा, एक वर्ष जेलमध्ये राहिलाय, शंभर दिवस हिजड्यासारखं जगण्यापेक्षा दहा दिवस वाघासारखे जगणारे आपले लोक आहेत. इथे जे लढवय्ये शिवसैनिक होते त्या शिवसैनिकांच्या भरोश्यावर भगवा लागला, शिवसेना प्रमुखांच्या विचाराने भगवा लागला. कोई मायचा लाल म्हणत असेल की गुलाबराव पाटील मंत्री झाला, अरे घासलो मी, घासलोय. आमचा बाप जादा खापर पंजोबाचा पंजोबा बी मेंबर नव्हता. आमचा एकच बाप हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, त्यांच्या भरोश्यावर आम्ही राजकारण केलं. त्यावेळेस जो उमेदवार दिला, दगडाला शेंदूर लावायचं आणि त्याला निवडून आणायचं, एवढंच काम शिवसैनिकांनी केलं. आज ही गर्दी हेच सांगते, काम काम जाऊ दे आप्पा, तीन हजार कोटी. मी नव्याण्णव साली आमदार झालो बाबा, साठ हजारची खोली दिलती रावसाहेब, साठ हजारची खोली. पुऱ्या गावनं मिरवणूक काढली, भाऊन खोली दिली, भाऊन खोली दिली. आता साठ लाखचा रोड दे तरी भाऊकडे कोणी पाहायला तयार नाही. ही परिस्थिती आहे. पण बहिणी, तुम्ही तो वातावरण चेंज करून टाकलं, आई शपथ. अरे माणूस बाईकडे पैसे मागायला लागला, साधी कलाकारी आहे काय? हा? अभी डायरेक्ट आता है, डायरेक्ट पैसा आता है, इसके पाकिट में आता है. हा? काल आलत ते संजय राऊत, लय बोललो ते, ए मेरा माल है वो, मेरा माल है, प्युअर माल. मला म्हणले तर गुलाबराव पाटील म्हणले डुक्कर आहे. त्याला माहिती नाही हिंदू धर्मामध्ये तिसरं वाहन डुक्कर आहे. तू या गुलाबराव डुक्करच्या नादी लागू नकोस, तुला भसम करून टाकेल मी. त्याला तर म्हणलं आजा ना तू, तेरे में दम है तो आजा, जलगाव ग्रामीण में पहलवान खड़ा है, आजा.
आम्ही फक्त काय मतांपुरतं फिरत नाही, हिशोब देतो, हिशोब. कोण गुलाबराव पाटील? अरे मी तर टपरी चालवायचो यार. ये टपरीवाला मंत्री बन सकता है भाई, ते भी आठ वर्ष. हे कोण केलंय? हे तुम्ही मायबाप जनतेने केलंय. पण आम्ही माजलो नाही, मातलो नाही. नात बोलली ते खरं आहे बेटा. मी कुठे गेलो काय काल होतो मुंबईत. या भाऊनी केली दादागिरी, तू आजा. सीएम साहेबांना विनंती केली, विमान घेऊन जळगाव. आता याला घेऊन जाईल मुंबई, विमानाने जळगावहून मुंबई, घर जाणार नाही, डायरेक्ट मुंबई. आता जात आहे. बायको म्हणले तुम्ही जळगावात आले, म्हणलं हो. घरी येणार की नाही? म्हणलं नाही, तसाच जा म्हणे तुम्ही. ही परिस्थिती आहे आमची. लोक म्हणतात आमदारांची मजा आहे, आमदार फार मजा करतात. या ना मग उन्हाळ्यात या ना आमच्या बरोबर लग्न तीर्थमध्ये या. तुमले साला पस्तीस लग्न लाईस नाही भुक्या उताराचं नाव ना गुलाबराव पाटील नाही. हे साधं साधं काम आहे का हे? हे साधं काम आहे? पण बोलणाऱ्यांना काय, हम गद्दार है. अरे गद्दार आम्ही नाहीये, गद्दार आम्ही नाहीये. आम्ही त्या भगव्याला सोडलेलं नाहीये जे शिवसेना प्रमुखांनी जो भगवा आमच्या हातात दिलाय की कोटी कोटी हिंदुस्तानियों का दौर उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपती की खाते हैं की भगवा ध्वज लहराएंगे. त्या भगव्याला आम्ही सोडलेलं नाहीये. तो भगवा आमचा श्वास आहे. मुसलमानांना तर असं केलं झालं लोकसभेत. मी जे मला नव्वद टक्के मुसलमान मत देतात, पण लहान पोट्याला सांगताना हात नको लावू हाबू आहे, तसं आना नहीं भैया बोले अभी. बोल क्यों? कोई सच्चा नहीं, चार सौ पार हमने आना इधर. दिलं नाही मत. दलित बांधवांकडे गेलो, नाही म्हणले मोरे साहेब घटना बदलवून टाकणार आहे. आणि आता कुठे घटना बदलली? कुठे कोण काय गेलं? म्हणजे आमच्या जे जवळचे लोक होते, हिंदू, मुसलमान, बौद्ध, यांना हे फैलवलं. अरे हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. या लोकांनी जे निगेटिव्ह फैलवला त्या माध्यमातनं लोकसभेमध्ये उलटे सिलटे निकाल लागले. पण आज अभिमानानं सांगतो, इथून गाडी सुटली तर कल्याण लोक एक भी खासदार नाही. दाएं जाओ, बाएं जाओ, पीछे जाओ, आगे जाओ, हम ही है.
आम्ही खासदारकी करता स्मिताताई वाघ नव्हत्या उमेदवार, आम्ही उमेदवार होतो, आम्ही, मी, आप्पा सगळे. आणि मी आम्ही हे सांगायचो की स्मिताताई खासदार होणार नाहीये, नरेंद्र दामोदर मोदी हे पंतप्रधान होणार आहे आणि त्यांच्याकरता मत द्यायचा हा जोगवा आम्ही मागितला. माझ्या मतदारसंघामध्ये त्रेसष्ट हजार मताचं लीड दिलाय, आप्पांच्या मतदारसंघामध्ये लीड दिलाय. आणि सांगायचा अर्थ असाच आहे की आज भाजपच्या आमच्या मंडळीला बोलवल्यानंतर सुद्धा आमची भाजपची मंडळी इथं आली नाही. त्याच्यावर आम्ही मार्ग काढू, विनंती करू, कारण की त्यावेळेस ते नवरदेववाले, आम्ही नवरदेववाले होते, ते नवरीवाले होते. आता आम्ही नवरीवाले आहे, ते नवरदेववाले आहे. त्यामुळे निश्चितपणाने आम्ही तो मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. पण आज मी माझ्या भडगाव आणि पाचोऱ्याच्या शिवसैनिकांना आणि शेतकऱ्यांना धन्यवाद देतो. ही सभा पाहिल्यानंतर चांगल्या चांगल्यांची झोप मोडणार आहे. आणि आज ही सभा पाहिल्यानंतर विजयाची नांदी ही पक्की झालेली आहे. वक्त बहुत कम है, वक्त बहुत कम है, तुम थोड़ा सा जोर लगा दो, कुछ लोगों को मैं जगाता हूं, कुछ लोगों को तुम जगा दो. अशा पद्धतीचा हा मेळावा आज या ठिकाणी झालेला आहे. आणि या बहिणींची संख्या, आपली संख्या पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये हा निश्चितपणानं आनंद झालाय की एकनाथ शिंदेना अभिप्रेत असलेले जे आमदार त्यांना पाहिजे होते ते आमदार प्रत्येक मतदारसंघामध्ये काम करतायत. आज मला सांगायला अभिमान वाटतो की लहान मुलाच्या योजनांपासून, महिलांच्या योजनांपासून, शेतकऱ्यांच्या योजनांपासून, तरुणांच्या योजनांपासून सगळ्या योजनांवर शिंदे साहेबांनी जे काम केलेलं आहे, माझ्या माहितीप्रमाणे पत्रकार बांधवांनी नोंद घेण्याची गरज आहे. दोन वर्षामध्ये चौदा वेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये येणारा पहिला मुख्यमंत्री असेल ज्यांचं नाव आहे एकनाथराव संभाजी शिंदे. आणि तुमचं गणपतीचं मंदिरच तिकडे होतं ना, हा गजानन महाराज की जय. इथं आले होते पहिले गपचप, अचानक दौरा आला तेव्हा ते मंत्री होते आणि मी पण तेव्हा पाणी पुरवठा मंत्री होतो. माहीत पडलं की ते पा-, पाचोरा जात आहे, म्हणजे किधर जा रे भाई. एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री करण्यामध्ये पाचोरा शहराचा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आहे.
या तर मन पहिले चालला येतात गुवाहाटी. मी एकला अटकी घेऊ झाला जय मुंबई मा. काय झाडी, काय डोंगर, वा एकदम ओके. मी शेवटी गेलो, नंतर लक्षामध्ये आलं की सब चले गए हैं. आता चार खांदे गेल्यानंतर आग्यानं काय करू? मी नबी धरलं मडकं, राम बोलो भाई राम बजा दिया काम. आणि जे सरकार चुकीचं होतं त्या सरकारचा आम्ही वध केला आणि ज्या विचारानं आम्ही प्रेरित आलो त्या शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार स्थापन केलं. आज मी आप्पासाहेबांना या गर्दीवरून खात्री देतो की निश्चितपणाने हा निर्धार मेळावा तुम्हाला विजयी केल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री झालेली आहे. गाव खेड्यातून आलेल्या सगळ्या शेतकरी बांधवांना येणाऱ्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देव, बलदंड शक्ती देव. जो जो किशोर आप्पाला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याची काळजी घ्या.
पुरुषांना विनंती आहे, कृपया सर्वांनी आधी महिलांना बाहेर जाण्यासाठी.